मॅडम नमस्ते.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव नेहा प्रवीण कुरळकर, मी कळमेश्वरला राहते.
बरं, कळमेश्वर आणि जिल्हा कोणता?
नागपूर.
नागपूर. बरं, आपल्याला आरोग्याचा काय त्रास होता?
मी स्लिमरिच यूज केलं होतं. मला म्हणजे गेन होतं आणि बेली फॅट खूप जास्त होतं.
वेट जास्त होतं?
बट जेव्हापासून मी हे घेतलं, माझं खूप जास्त लगेच, म्हणजे काही वीक, एक वीकमध्येच माझं एकदम बेली फॅट कमी झालं.
Very good.
आणि 2 kg weight loss पण झालं माझं.
2 kg.
1 kg एक वीकमध्येच.
एका वीकमध्ये 2 kg? बरं, म्हणजे औषध घेतल्या, हे स्लिमरिच सुरू केल्यापासून एका वीकमध्ये तुम्हाला रिझल्ट आला. आता किती दिवस झाले तुमचं मेडिसिन सुरू आहे तर?
मला 15 डेजच झाले.
15 डेज. बरं, आता किती kg तुमचं वेट कमी झालेलं आहे?
माझं आता 3 to 4.
3 to 4.
हो.
बरं, काही साईड इफेक्ट वाटले का तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
नाही. तर हे औषध तुम्हाला कसं मिळालं, कोणी दिलं तुम्हाला?
माझ्या घरापुढे राहते गणेश सर आहे.
गणेश खसारे सर.
खसारे सर.
आणि खसारे मॅडम यांनी अवेलेबल करून दिलं.
हां, त्यांनी
बरं, तर हे स्लिमरिच आहे, 750 रुपये याची प्राईस आहे.
हो सर.
आणि काही तुम्ही वर्कआउट वगैरे केलं का?
नाही.
काही पथ्य पाळलं?
नाही, बस दूधचं नाही केलं.
दुधाचे पदार्थ बंद केले.
हां, बस, बाकी
बरं, म्हणजे जास्त घाम गाळण्याची गरज नाही आहे, जास्त पैसे पण खर्च करण्याची गरज नाही आहे.
काहीच नाही.
आणि एकदम साध्या पद्धतीनं तुमचं वेट लॉस झालं. तर तुम्ही समाधानी आहात?
हो, खूप जास्त.
बरं, आता आपल्या आजूबाजूला जे काही असे व्यक्ती असतात ज्यांचं वेट खूप जास्त असते, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी हेच म्हणेल की स्लिमरिच एकदा यूज करून बघा, याचे तुम्हाला लगेच तुम्हाला दिसेल, रिझल्ट दिसेल.
बरोबर, धन्यवाद मॅडम.